नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते सोयाबीन वड्याची कंटक्की बनवते. हे आहेत एक पावशेर सोयाबीन वड्या आपले, हे बघा. आणि हे आहे कंटकीचा मसाला आणि हे आहे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर. आता मी इथे आहे ना पाणी गरम करून घेतलेलं आहे आपलं एक दीड तांब्या. आता त्यामध्ये आहे ना ही सोयाबीन वड्या टाकू आपण. हे बघा, आपल्याला हे गरम पाण्यामध्ये छान ह्याला भिजून घ्यायचं आहे. आपल्याला हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे आणि कोथिंबीर आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक पेस्ट वाटून घ्यायची. आता बघा, मी हे सोयाबीन वड्या आहे ना गरम पाण्यामध्ये मीठ टाकून एक दहा मिनिटं छान ह्याला भिजून असे मऊ करून घेतलेले. हे बघा, आपण आता ह्यामध्ये मसाला टाकू. आपण आता हे जे अद्रक लसूणची पेस्ट जे वाटून घेतली होती ना यामध्ये टाकू आपण आता. आणि हा जो आहे कंटकीचा मसाला आहे, हा मसाला पण आपण टाकून घेऊ. हे बघा, हे मसाला तुम्हाला जेवढा लागतं तेवढं टाकून घ्यायचं. आता ह्यामध्ये आहे ना मीठ टाकलेलं आहे तरी मी थोडंसं मीठ टाकते. हे बघा, आता थोडीशी हळद टाकू. हे बघा, हे आहे लाल तिखट. हे हे तुमच्या आवडीनुसार टाकायचं, कारण आपण दोन हिरवी मिरची टाकलेली आहे. आता आपण हा मसाला आहे ना एकदम छान याला आता मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, आणि ह्याच्यात पाणी नाही टाकायचं, बिना पाण्याचाच हा मसाला मिक्स करून घ्यायचा, कारण आपली सोयाबीन वडी गरम पाण्यात भिजलेली आहे. आता ह्यामध्ये थोडासा हा पावभाजी मसाला टाकू आपण. हे बघा, आता हे छान मसाला मिक्स करून घेऊ आपण. कसं आपण भज्यांना लावतो तसं व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊ. बघा, आता आपला सगळा मसाला लावून झालेला आहे बघा कंटकीचा. बघा, मी आता ना इथे पॅन ठेवले, पॅन मोठं ठेवलेलं आहे, मी कढई नाही ठेवली. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आता आपली कंटकी तळून घेऊ आपण आता. आणि आपण पूर्ण कंटकीचा एक पॅकेट पूर्ण टाकलेला आहे मसाला. आपण सगळी कंटकी छान तेलामध्ये एकदम गोल्डन होईपर्यंत तळून घेऊ आपण. बघा, आपली कंटकी किती छान तळली. हे बघा, मी आता हिला काढून घेते. हे बघा, वाव, बघा मी किती छान बनवले कंटकी घरच्या घरी, किती मस्त झालेले कंटकी मसाला आणून. आणि घरच्या घरी आपण आहे ना सॉस सोबत खाल्लं तरी चालेल किंवा ह्या सॉस सोबत खाल्लं तरी चालेल, खूप छान लागते चवीला. नक्की तुम्ही अशा पद्धतीने एकदा कंटकी बनवून बघा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.